आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. वडूजमध्ये पैगंबर जयंती उत्साहात साजरी. इथं इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती ईद मिलाद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुल्ला मस्जिद ट्रस्ट व मुस्लिम समाजातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदमध्ये भक्तिमय वातावरणात मस्जिदचे मौलाना मोहम्मद इकबाल रजा यांनी धार्मिक तकरीर प्रवचन केले. मोहम्मद पैगंबरांविषयी माहिती दिली. यावेळी वडूजमधील अबालवृद्ध, ज्येष्ठ व तरुण वर्ग, महिला व बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ईद निमित्त 25 मुलांनी मुस्लिम धर्मातील पवित्र कुराण शरीफमधील आयत व सुरे पठण केले. या प्रसंगी व्याख्याने नात शरीफ बयानात सादर करण्यात आली. यावेळी हजरत सिद्धीलाल शाह बाबा दर्ग्यात सलाम पठाण चादर शरीफ व ग्रंथ पठण करून सर्वांसाठी दुवा मागण्यात आली. सर्व मुलांना मुल्ला मस्जिद ट्रस्टतर्फे भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी सर्व मुस्लिम समाज बांधव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास उपस्थितांचे ट्रस्टचे अध्यक्ष जावेद मुल्ला यांनी स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ख्वाजा गरीब ग्रुप, हजरत सिद्धीलाल शाह उरुस कमिटी, KGN group, Raza group यांनी परिश्रम घेतले. यावेळी मुस्लिम समाजाचे सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान बाजार पटांगणामध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं सरबत वाटप करण्यात आले. वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त होता. गणेशोत्सव व ईद ए मिलाद कार्यक्रम एकाच वेळी आल्या कारणानं प्रशासनाच्या आवाहनास प्रतिसाद देऊन यावेळी वडूज शहरातून काढण्यात येणारी पैगंबर जयंती मिरवणूक रद्द करून सर्व कार्यक्रम मुल्ला मस्जिद अहले सुन्नत वल जमात मस्जिदमध्ये घेण्यात आली. तिथं सामाजिक सलोखा राखत हिंदू बांधवांनी मस्जिदमध्ये येऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. Hutatma news कॅमेरामन मुन्ना मुल्लासह अक्षय जाधव.